दर्पण न्यूजच्या पाचव्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. माननीय नामदार हसन मुश्रीफ, माननीय नामदार प्रकाश आबिटकर यांची Maharashtra राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक माननीय शाकीर राज महम्मद पाटील साहेब, कोल्हापूर लोकसभा सहसंपर्क प्रमुख, शिवसेना शिंदे गट, माननीय शाकीर पाटील युथ फाउंडेशन, तुरंबे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. विशाळगडावरील 144 कलम हटवून हजरत बाबा मलिक रेहान मीरासाहेब यात्रेस परवानगी द्यावी, अन्यथा 8 जानेवारीला जिल्हाधिकारी कार्यालयावर आमरण उपोषण करण्याचा प्रत्येक जिल्ह्यातील ट्रस्टचा इशारा. विशाळगडावरील 144 कलम हटवून हजरत बाबा मलिक रेहान मीरासाहेब यात्रेस परवानगी द्यावी या मागणीसाठी आज विशाळगड ट्रस्टच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर एक दिवसाचे ठिय्या आंदोलन केले व मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की विशाळगड येथे सालाबादप्रमाणे हजरत बाबा मलिक रेहान मीरासाहेब यांचा उरूस साजरा केला जातो, परंतु 14 जुलै 2024 रोजी काही समाजकंटकांकडून जातीय दंगल व हिंसा घडवून आणली गेली. या घटनेपासून आज अखेर विशाळगड येथे संचारबंदी आदेश लागू करण्यात आले आहेत. यामुळे भाविक भक्तांना दर्शनासाठी ये जा करण्यासाठी अडथळा निर्माण झाला आहे. देशात सर्वत्र धार्मिक प्रार्थनास्थळांना भाविक भक्तांना ये जा करण्यासाठी कोणताही अडथळा येत नाही, पण विशाळगडजवळ केंभुर्णीवाडी येथे भाविक भक्तांना पोलीस प्रशासनाकडून अडवणूक केली जाते व संचारबंदीच्या नावाखाली परत पाठवले जाते. भारतीय संविधानामध्ये पूजा अर्चा करण्याचा अधिकार हा मूलभूत अधिकार नागरिकांना देण्यात आला आहे, परंतु या ठिकाणी विशाळगड येथे येणाऱ्या भाविकांवर अन्याय होत आहे. त्यामुळे विशाळगडावरील बंदी आदेश मागे घेऊन भाविक भक्तांची ये जा सुरू करावी व सालाबादप्रमाणे साजरा करण्यात येत असलेला हजरत मलिक रेहान मीरासाहेब बाबांचा उरूस पूर्ववतपणे साजरा करण्यात यावा. तसेच विशाळगड येथील ग्रामस्थांचे जनजीवन हे गडावर येणाऱ्या भाविक भक्तांवर अवलंबून आहे. गेल्या 6 महिन्यापासून त्यांचे जनजीवन विस्कळीत झाले आहे, ते सुरळीत करण्यात यावे, अन्यथा प्रत्येक जिल्ह्यातील ट्रस्टच्या वतीने 8 जानेवारीला जिल्हाधिकारी कार्यालयावर आमरण उपोषण करण्यात येईल, असा इशाराही या निवेदनात देण्यात आला आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
आज आम्ही माननीय कलेक्टर ऑफिस कोल्हापूर या ठिकाणी या आंदोलनासाठी बसलेलो आहोत. मागील 20 डिसेंबरला निवेदन दिलं होतं की विशालगड या ठिकाणी 144 कलम लागू केलेलं आहे, ते हटवावं व हिंदू मुस्लिमचं पवित्र असं ठिकाण असलेलं बाबा मलिक रेहान मीरासाहेब यांचा दर्ग्याचं जे काय इथं घडलेला प्रकार आहे तो शांत करून पुढील जे सर्व भाविक भक्त येत आहेत त्यांच्यासाठी रस्ता मोकळा करून द्यावा व येणाऱ्या उरसामध्ये प्रशासनानं सहकार्य करून लवकरात लवकर त्या ठिकाणी ताबडतोब आम्हाला परमिशन द्यावी उरूस चालू करण्यासाठी.
आणि का नाही का तोडगा काढला तर?
आम्ही 8 तारखेला पुन्हा एकदा जर सरकारनं जर नाही मार्ग काढला कलेक्टर साहेबांनी तर आम्ही आमरण उपोषणाला, सामुदायिक आमरण उपोषण आमचं याच ठिकाणी राहील.
नमस्ते, माझं नाव शबाना नदाफ. मी जे ईशागडसाठी जे लोकांना बोलवलंय ते ईशागडांचं देवाचं दैवत खोलण्यासाठी हे सगळं चालू आहे आमचं. आणि जे जे लांबनं लोक आल्या त्यांचं कलेक्टर साहेबांनी त्यांचं हे ऐकून सगळं ते उघडण्यात यावं. आणि पोलीस प्रशासनाला बी माझं हे निवेदन आहे की शांतता पद्धतीनं ते चालू करणं ईशागड हे आमचं एक ध्येय आहे आणि लवकरात लवकर चालू हवं. उरूस आता 12, 13, 14 तारखेपर्यंत चालू असणार आहे. गोरगरिबांचं, कोकणी लोकांचं भरपूर हाल चालू आहे तिथं आणि ते लवकरात लवकर ह्यांनी सगळ्यांनी तुम्ही कलेक्टर साहेबांनी सगळ्यांनी त्याचं हे ठेवून लवकरात लवकर चालू करणं हे आम्हाला आमची तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.